पुण्यामधील तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणाला मात्र हॉस्पिटलच जबाबदार आहे. कारण की पैशाअभावी जर उपचार भेटत नसेल किंवा पैशासाठी या सर्व गोष्टी उपचारासाठी थांबवल्या जात असतील तर यामध्ये पूर्णपणे हॉस्पिटलच जबाबदार राहील, असं आता लवकरच शासन यावर कायदा का काढेल अशी माहिती प्राथमिक सूत्रांकडून समोर येत आहे. कारण की पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात पैशामुळे योग्य वेळेत उपचार न मिळाल्याने गरोदर महिलेचा मृत्यू झाला. यामध्ये भाजप आमदारच्या पीएच्या पत्नी तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर संतापाची लाट उसळली होती. भिसे यांच्या मृत्यूनंतर रुग्णालयाच्या विरोधात सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलं होतं. तसेच अनेक पक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात एक चौकशी समिती नेमली होती. या समितीचा अहवाल समोर आला होता. या अहवालात मात्र रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आला होता. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही तनिषा भिसे यांच्या मृत्यूला रुग्णालय जबाबदार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता पैशाअभावी जर असं मृत्यू होत असेल तर याला सर्वस्व डॉक्टर किंवा हॉस्पिटल जबाबदार राहतील. यासाठी लवकरच शासन पाऊल उचलेल का नाही याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.